नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या प्रॉडक्टबद्दल चर्चा करणार आहोत, जो की चांगला प्रतिसाद लाभलेला होता आणि सध्या शेतकऱ्यांच्या मागणीमुळे आम्ही तो पुन्हा एकदा सुरू करत आहोत. त्याचं नाव आहे मॅक्झिसिल-के. सिल्केमध्ये सिलिकॉन आणि पालाश यांचे मिश्रण असून ते फवारणीद्वारे देण्याकरिता सर्व पिकांमध्ये अतिशय फायदेशीर आहे. मॅक्झी सिल्केच्या वापरामुळे पानांद्वारे सिलिकॉन आणि पोटॅश यांचा वापर एकाच वेळी करता येतो. त्यामुळे द्राक्षवेलींमध्ये आणि इतर पिकांमध्ये सिलिकॉन आणि पालाशची असणारी कमतरता एकाच वेळी भरून काढणे शक्य होते. त्याचबरोबर पानांवर चांगली काळोखी आल्यामुळे त्यांचा प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढतो आणि प्रथिने व साखर निर्मितीस खूप चांगली चालना मिळते. सिलिकॉन पानांद्वारे मिळाल्यामुळे पाने जाड होऊन त्यांची रोगकीड प्रतिकार क्षमता वाढते. वातावरणातील सततच्या बदलांमुळे पिकांवर येणारा ताण कमी होतो. त्याचबरोबर पानांद्वारे सिलिकॉन दिल्यामुळे इतर अन्नद्रव्यांचे शोषण आणि वहन हे जलद गतीने होते. मॅक्झी सिल्केचे फवारून देण्याचे प्रमाण हे 1 ते 1.5 मिली प्रति लिटर असून प्रति एकर 350 ते 500 मिली आहे. मॅक्झिसिल-के वापरण्याआधी 100 लिटर पाण्याकरता 25 ते 30 ग्रॅम सायट्रिक ॲसिड वापरणे अत्यंत गरजेचे आहे. मॅक्झी सिल्केचा वापर स्वतंत्र करण्यासाठी असून इतर कोणत्याही खतांबरोबर त्याचा वापर करू नये. तसेच मॅक्झिसिल-के इतर कोणत्याही कीटकनाशक आणि बुरशीनाशकांबरोबर मिश्रणशील आहे, परंतु त्याची मिश्रणशीलता तुम्हाला जार टेस्ट करून तपासायची आहे. मॅक्झिसिल-के सर्व पिकांमध्ये वापरण्यास अतिशय उपयुक्त असून ते आपल्या जवळच्या varshaagro च्या डीलर आणि डिस्ट्रीब्युटरकडे उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.